हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सोयाबीनमध्ये किती पौष्टिक घटक आहेत हे सर्वांनाच माहिती आहे. आपण नेहमी सोयाबीनची भाजी बनवतो. आज मी तुम्हाला सोयाबीनचं थालीपीठ कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी इथे अडीचशे एम एल कपच्या मापाने दीड कप सोया चंक्स घेतलेले आहेत. ते अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. अर्धा तासानंतर घट्ट पिळून मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचे आणि सर्व एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये चार ते पाच चमचे बेसन घालायचं, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक छोटा चमचा जिरे आणि ओवा. ओवा हातावरती चोळून मग घालायचा आहे. अर्धा कप बारीक चिरलेला कांदा, पाव कप बारीक चिरलेलं गाजर, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मोठा चमचा ठेचलेला आलं लसूण आणि दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थालीपीठचं पीठ जसं मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. नंतर तव्याला तेल लावून तवा गरम करून घ्यायचा. आपण थालीपीठ जसं थापतो तसं थापून घ्यायचं. एक होल करून त्यावरती तेल सोडायचं आणि दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचं. अशा प्रकारे soyachunksthalipeeth तयार झालेलं आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.